आज आपण भटाळ्यातील ऐतिहासिक स्थळाला भेट देत आहोत. या ठिकाणी हे स्टॅच्यू दिसत आहे, शिल्प पुरातन. मंदिराच्या समोर एक नंदी बैल आहे पुतळा. समोर प्राचीन मंदिर दिसत आपल्याला, पूर्ण दगडाचं बांधलेलं आहे इथे. अतिशय इथं प्राचीन शिल्पकला दिसत आहे पूर्ण खांबावर. कमीत कमी शंभर फूट उंच असेल हा. आतमध्ये प्रवेश केल्यानंतर इथं नंदी बैलाचं शिल्प आहे. प्राचीन मंदिर दिसत आहे इथं. हा वरचा स्ट्रक्चर आहे मंडपातलं. प्रवेशद्वारातून आत गेल्यानंतर अशा प्रकारचा एक दरवाजा आहे इथे. शिल्पकला आहे इथे मंदिराची जुनी. आतमध्ये प्रवेश केल्यानंतर आतल्या बाजूचा असा स्ट्रक्चर आहे. अतिशय प्राचीन मंदिर वाटतो ह्या पूर्ण शिल्पकला बघितल्यानंतर. वरचे असे दगडाचे पूर्ण कॉलम आहेत. मंदिराच्या आतल्या गाभाऱ्यात अशा प्रकारचे एक शिल्प आहे पूर्ण. आपण बघत आहोत अतिशय हा प्राचीन मंदिर आहे इथे भटाळा येथील वर्धा तालुका, चंद्रपूर जिल्हा. मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यात असं उंच उंच असं खोल भाग आहे. बाहेरील खांबावर असं स्ट्रक्चर कोरलेलं आहे इथे. हा मंदिराचा मुख्य प्रवेशद्वार. वरच्या बाजूला स्ट्रक्चर खूप अतिशय सुंदर डिझाईन केली आहे इथे. विमानपती असल्यासारखं असं स्ट्रक्चर आहे इथे.
हा मन मंदिराच्या बाहेरचा स्ट्रक्चर आहे. पन्नास फूटपेक्षा उंच आहे हा खूप. बाहेरच्या बाजूची महत्त्वाची मूर्ती आहे, स्ट्रक्चर तुटलेलं आहे. पूर्ण दगडाचं बांधकाम केलेलं आहे इथे. पूर्ण ऐतिहासिक वास्तूची जतन करण्यासाठी इथं बांधकाम झालेलं आहे बाजूने. मंदिराची बॅक साईड एरिया आहे इथे. मंदिराची मागची बाजू आहे. मंदिराचा पूर्व प्रवेशद्वार हा पूर्व दिशेला आहे. मंदिराचा हा दक्षिण भाग आहे. दक्षिण भागावर एक वेगळीच मूर्ती आहे इथे. प्रत्येक बाजूवर एक एक मूर्ती आहे वेगवेगळी. दुसऱ्या प्रकारची मूर्ती आहे या दक्षिण बाजूला. शिव पार्वती असल्याचं एक शिल्प आहे इथे दगडामध्ये कोरून. मित्रांनो, अशा पद्धतीनं हा मंदिर आपण बघितला आहे. भटाळा येथील प्राचीन मंदिर आहे, खूप जुना मंदिर आहे, दगडाचं बांधलेलं. आपण हे व्हिजिट करा इथे.